महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
नमस्कार, महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष ग्राउंड रिपोर्ट. कामारवाडी ते कामारी रोड पासून लिंगापूरकडे जाणारा रस्ता मोकळा करून द्या, कामारी येथील शेतकऱ्यांची मागणी. कामारीपासून कामारवाडी ते लिंगापूरकडे जाणारा रस्ता, रस्त्यात जवळगाव कामारी लिंगापूर असे नाव आहे. हा वहिवाटीचा व परंपरागत चालत आलेला रस्ता आहे, परंतु या रस्त्यावर आजूबाजूच्या दोन्ही गावांच्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून रस्ता ताब्यात घेतला आहे. यामुळे या रस्त्यावरील शेत जमिनीकडे जाणाऱ्या शेतकऱ्यांना त्रास होत असून त्यांना त्यांच्या शेताकडे जाण्यासाठी रस्ता नाही. हा रस्ता मोकळा करून द्या या मागणीसाठी कामारी येथील शेतकऱ्यांनी थेट हिमायतनगरचे तहसीलदार कार्यालय गाठत तहसीलदार यांना निवेदन दिले. कामारवाडी ते कामारी या रस्त्यावरून लिंगापूरकडे जाणारा हा रस्ता वहिवाटीचा व परंपरागत चालत आलेला आहे, पण या रस्त्यावर आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून हा रस्ता नसल्याचा गणिती केला आहे. यामुळे शेतकऱ्यांना आपल्या शेतातील पीक घराकडे आणणे देखील मुश्किल झाले असून बैलगाडी किंवा ट्रॅक्टर जाण्यासाठी रस्ता देखील उरलेला नाही. यामुळे अनेक शेतकऱ्यांचे सोयाबीन अजून देखील शेतातच आहे. या रस्त्यावरील झालेल्या अतिक्रमणाला वैतागून कामारी येथील शेतकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आहे. सदरील रस्त्यावरून अतिक्रमण केलेल्या शेतकऱ्यांना काही म्हणावयास गेल्यास ते उलट सुलट बोलून वाद उभारीत आहेत. रेकॉर्डला रस्ता नाही, जिथून रेकॉर्डला रस्ता आहे तिथून रस्ता काढा असे सांगत आहेत. त्याकरिता सदरील रस्त्याची पाहणी व चौकशी करून अतिक्रमण केलेला वरील रस्ता हा त्वरित मोकळा करून द्यावा, अन्यथा दिनांक 6 जानेवारी 2025 पासून आम्ही सर्व शेतकरी आमरण उपोषणास बसणार असा इशारा यांनी दिलेला आहे. निवेदन देताना प्रमोद साहेबराव शिरफुले, केशव शिरफुले, परसराम श्रीरंगराव शिरफुले, ज्ञानेश्वर विठ्ठलराव शिरफुले, समाधान विश्वनाथराव शिरफुले तसेच कामारी येथील गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी विजय वाठोरेसह मी रमेश पंडित, हिमायतनगर.
महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हच्या डिजिटल मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. मी हिमायतनगर तालुक्यातील कामारी, जवळगाव आणि लिंगापूर येथला जो पांदन रस्ता, त्याचा पांदन रस्ता आहे, त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलं. तो वहिवाटीसाठी रस्ता तो मोकळा करून देण्यात यावा या संदर्भामध्ये आज कामारी येथील काही शेतकरी आलेले आहेत. जाणून घेऊया प्रत्यक्ष त्यांच्याकडेच की त्यांची समस्या काय आहे ते. काय काय सांगाल आपण त्या वहिवाटीबद्दल?
आमचा हा रस्ता कामारी खैरगाव रोडपासून जवळगाव कामारी लिंगापूरकडे जाणारा रस्ता पांदन रस्ता आहे आणि सुरुवातीच्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण त्याच्यावर केलेले आहे आणि पावसाळ्यामध्ये आम्हाला माल शेतामध्ये ठेवावा लागतो. खूप आमची परिस्थिती बिकट आहे.
पावसामुळे रस्ता नसल्यामुळे आमचा माल पावसाने शेतामध्ये भिजतो आणि यावर कुठलेही आतापर्यंत कोणीही दखल घेतलेली नाही. प्रत्येक वेळी हा आमचा मुद्दा शेतकऱ्यांचा थोडे दिवस पावसाळ्यामध्ये गाजतो आणि नंतर जशास तसे होते. पण यावेळेस आम्ही प्रशासनाला विनंती केलेली आहे, निवेदन पण दिलेलं आहे की आम्ही 6 तारखेपर्यंत हा रस्ता जर तुम्ही मोकळा करून दिला नाही तर आम्ही 6 तारखेला त्या रस्त्यावर आमरण उपोषणाला बसणार आहोत, असे आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन पण दिलेले आहे. आणि गावकरी मंडळी आम्ही कामारवाडी, खैरगाव आणि कामारी येथील सर्व शेतकरी मंडळी या रस्त्याचा प्रश्न मिटाव आणि शेतकऱ्यांना एक समाधानकारक रस्ता मिळावा या संदर्भात सर्व शेतकरी वर्ग इथं आलेला आहे. तहसीलदार मॅडम म्हणल्या की आम्ही महसूल प्रशासनाला कळवलं आहे आणि 6 तारखेला आमचे कर्मचारी वर्ग पोलीस प्रोटेक्शन सोबत येतील आणि तुम्हाला रस्ता मोकळा करून देतील असे त्यांनी आश्वासन दिले आहे मॅडमने. अद्यापही आमचे शेतकऱ्याचे सोयाबीनचे ढग काढायचे राहिलेले आहेत आणि पेरणीच्या वेळी पेरणी पण आमची एक 15-15 दिवस लेट होत असते हरभऱ्याची, एक रस्ता नसल्यामुळे पेरणी दोन्ही बाजूने अडकत असते आमची. रस्ता असे रस्त्यामध्ये काही शेतकऱ्यांनी खांब रवलेले आहेत, असे म्हणजे काही बोरीचे वगैरे झाड, आमचे ट्रॅक्टरचे टाप ना टाप, ट्रॅक्टरवाले म्हणतात की बाबा आम्ही तुमच्या इकडे पेरणी करायला आलो तर आमचे ट्रॅक्टरचे टाप फाटून जात आहेत, त्यामुळे आम्ही तिकडे पेरणी करायला पण येऊ शकत नाही, अशी अत्यंत आमची वाईट परिस्थिती आहे.